श्रीमद भगवद्गीता ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक अठरावा. तैसी फळे देखोनी पुढे काम्यकर्मे दुवाडे करी परी ते थोकडे केले ही माणी तेने फळ कामुके यया विधी नेटके काम्यके जे तितुके क्रियाजात आणि तयाही केलियाचे तोंडी लावी दौंडीचे कर्मी ना कर्मी या नाव पाटाचे वाने सारी. तैसे भरे कर्माहंकारू मग पिता अथवा गुरु ते न मनी काळज्वरू औषध जैसे तैसे निसा अहंकारे फळाभिलाषिये नरे किजे गाधरे जे जे काही परी तेही करणे बहुवसा वळगोनी करी सायासा जीवनोपयोगा जैसा कोल्हाटियांचा एका कणा लागी उंदीरू अवघा उपसे डोंगरू का शेवाळोद्देशे दुर्धरू समुद्रू डहुळी पै भिके परते न लाहे तरी गारुडी सापू आहे काय की जे शिनोची होये गोडू एका हे असो परमानुचेनी लो लाभे पाताळ लंघिती ओळंबे तैसे स्वर्ग सुख लोभे विचंबने जे ते काम्यकर्म सक्लेश जाणावे येतच राजस आता चिन्ह परिस तामसाचे तरी ते गा तामस कर्म जे निंदेचे काळे धाम निषेधाचे जन्म साच जेने जे निपजविल्या पाठी काहीच न दिसे दिठी रेग काढिलिया पोटी तो यांचे जेवी का कांजी घुसळलिया का राखोंडी फुंकलिया काही न दिसे गाळिलिया वाळूघाना नाना उपनिलिया भूस का विधिलिया आकाश नाना मांडलिया पाश वारयासी हे अवघेची जैसे वांजे होऊनी नासे जे केलिया पाठी तैसे वायाची जाय येरवी नरदेहाई एवढे धन आटनिये पडे जे कर्म निफजविता मोडे जगाचे सुख जैसा कमळवनी फासू काढिलिया काटसू आपण झिजे नाशू कमळा करी का आपण अंगे जळे आणि नागवी जगाचे डोळे पतंगो जैसा सळे दीपाचे नी तैसे सर्वस्व वाया जाऊ वरी देहाई होय घाऊ परिपुढीला आपाऊ निपजवीजे जेने मासी आपण याते गिळवी परिपुढीला वांती शिनवी ते कश्मळे आठवी आचरण जे तेही करावया उद्देशे मज सामर्थ्य असे की नसे हे पुढील तैसे न पाहता करी केवढा माझा उपाऊ करिता कोण प्रस्तावू केलिया हियाऊ काय येथ ये जाणीवेची सोये अविवेकेचे निपाये पुसोनिया होये साटोपकर्मी आपला वसवटा जाळुनी बिसाटे जैसा वन्नी का स्वमर्यादा गिळोनी सिंधुठी मग ते मग नेने बहु थोडे न पाहे मागे पुढे मार्गा मार्ग एक वढे करीत चाले तैसे कृत्याकृत्य सरकटीत आप पर नुरवीत कर्म होय ते निश्चित तामस जाण ऐसी गुणत्रय भिन्ना कर्माची गा अर्जुना हे केली विवंचना उपपत्तीसी आता ययाची कर्मा भजता कर्माभिमानिया करता तो जीव ही त्रिविधता पातला असे चतुराश्रम वशे एकू पुरुष चतुर्धा दिसे करतया त्रैविध्य तैसे कर्मभेदे तरी तया तीही आतू सात्विक तव प्रस्तुतू सांगेन दत्तचित्तू आकर्णी तू तरी फळोद्देशे सांडिलिया वाढिती जेवी सरळलिया शाखा का चंदनाची या बावन्नया का न फळता ही सार्थका जैसिया नागलतिका तैसिया करी नित्याधिका क्रिया जो का परिफलशून्यता नाही तया विफळता पै फळासीची पंडुसुता फळे कायसी आणि आदरे करी बहुवसे परी मी करता हे नुमसे वर्षाकाळींचे जैसे मेघवृंद तेवीची परमात्मलिंगा समर्पावया जोगा कर्मकलापू पैगा निपजावया तया काळा ते नुलंघने देशशुद्धी ही साधने का शास्त्रांच्या वाती पाहणे क्रिया निर्णयो वृत्ती करणे एक वळा चित्त जावो न देणे फळा नियमांची या साखळा वाहने सदा हा निरोधू सहावया लागी धैर्याची या चांग चांगी चिंतवनी जिती अंगी वाहे जो का आणि आत्मयाची ये आवडी कर्मे करिता वरपडी देह सुखाची ये परवडी येऊन लाहे आळस निद्रा दुर्हावे क्षुधा न बाणवे सुरवाडू न पावे अंगाचा ठाऊ तव अधिकाधिक उत्साहो धरी आगळीक सोने जैसे पुटिक तुक तुटलिया कसी जरी आवडी आथी साच तरी जीवितही सलंच आगे घालिता रोमांच देखी जती सतीये मा आत्मयाये वढिया प्रिया वाल भेला जो धनंजया देह सिद्धता तया काय खेदू होईल म्हणून विषय सुरवाडू तटे जव जव देह बुद्धी आटे तव तव आनंदू दुनवटे कर्मी जया. ऐसे निजो कर्म करी आणि कोणे एके अवसरी ते टाके ऐसी परी वाहे जरी तरी कडाडी लोटला गाडा तो आपण पेन मनी अवघडा तैसा टाकले नी थोडा.
नोहे जो का ना तरी आदरिले अव्यंग सिद्धी गेले तरी तेही जिंतिले मिरवू नेने या खुना कर्म करिता देखिजे जो पंडुसुता तया ते मनिपे तत्वता सात्विकू करता आता राजसा करते या ओळखणे हे धनंजया जे अभिलाषा जगाची या वसवटा तो जैसा गावाची या कश्मळा उकरडा होय एक वळा का स्मशानी अमंगळा आघवयाची तया परी जो अशेषा विश्वाची अभिलाषा पाय पाखाळ निजा निया दोषा गरटा झाला म्हणून फळाचा लागू देखे जे अस लघु तिये कर्मी चांगू रोहो मांडी आणि आपण झालीये जोडी उपखो निधी कवडी क्षणा क्षणा कुरोंडी जीवाची करी कृपण चित्ती ठेवा आपुला तैसा दक्षू पराविया माला. बकू जैसा खुतला मासेयासी आणि गोवी गेलिया जवळी झगटलिया अंग फाळी फळे तरी आतू पोळी बोराटी जैसी तैसे मने वाचा काये भलतया दुःख देतू जाये स्वार्थु साधिता न पाहे पराचे हित तेवींची आगे कर्मी आचरण नोव्हे क्षमी न निघे मनोधर्मी अरोचकू कनकाचिया फळा आतू माज बाहेरी मवळा तैसा सबाह्य दुबळा सुचित्वे जो आणि कर्मजात केलिया फळ लाहे जरी धनंजया तरी हरिखे जगा यया वाकुलिया वाये अथवा जे आदरिले हैन फळ तो होय केले तरी शोके तेने जिंतिले धिक्कारो लागो कर्मी राहाटी ऐसी जया ते दे होती देखसी तोची जाण त्रिशुद्धीसी राजस करता. आता या पाठी येरू जो कुकर्माचा आगरू तोही करू गोचरू तामस करता तरी मिया लागलिया कैसे पुढील जळत असे हे नेनिजे हुताशे जिया परी पै शस्त्रे मिया तिखटे नेनिजे कैसे निवटे का नेनिजे काळ कुठे आपुले केले तैसा पुढील या आपुलया गातू करी धनंजया आदरी खटिया क्रिया जो का तिया करिताही वेळी काय झाले हे न सांभाळी चळला वायुवाह टुळे चेष्टे तैसा पै करनिया आणि जया मेळू नाही धनंजया तो पाहुनी पिसे या कैचित्राय आणि इंद्रियांचे ओगरिले चरोनी राखे जो जियाले बैला तळी लागले गोचिड जैसे हास या रुदना वेळू नेनता आदरी बाळू रहाटे उच्छृंखळू तयापरी जो प्रकृती आतलेपणे कृत्याकृत्य स्वाधू नेने फुगे केरे धालेपणे उकरडा जैसा. म्हणोनी मान्याचे नावे ईश्वराही परी न खालवे स्तब्धपणे न म्हणवे डोंगरासे. आणि मन जयाचे विषकल्लोळी रहाटी पुढी चोरली दिठी कीरते बोली पन्यांगणेची. किंबहुना कपटाचे देहची वळिले तयाचे ते जिने की जुवाराचे टिटे घर नोहे तयाचा प्रादुर्भाव तो साभिलाष भिल्लांचा गाऊ. म्हणून नये येऊ जाऊ तिया वाटा. आणि अनेकांचे निके केले विरू होय जया आले. जैसे अपेय पया मिनले लवण करी काही वैसा पदार्थू घातलिया आगी आतू तेची क्षणी धडाडीतू अग्नी होय. नाना सुद्रव्य गोमटी जालिया शरीरी पैठी होनिया ठाती किरीटी मळूची जेवी. तैसे पुढिलाचे बरवे जयाच्या भीतरी पावे आणि विरुद्धची आघवे होऊनी निघे. जो गुण घे दे दोष अमृताचे करी विष दूध पाजलिया देख व्याळू जैसा. आणि एही की जियावे जेणे परत्रासाचे यावे ते उचित कृत्य पावे अवसरी जिये. तेव्हा जया आपैसी निद्राई ठेविली ऐसी दुर्व्यवहारी जैसे विटाळे लोटे पै द्राक्षरसा आम्ररसा वेळे तोंड सडे वायसा का डोळे फुटते दिवसा डुडुळाचे. तैसा कल्याण काळू पाहे तै तयासे आळसू खाये ना प्रमादे तरी होये तो म्हणे तैसे. जेवींची सागराच्या पोटी जळे अखंड आगीठी तैसा विषादू आहे गाठे जीवाची ये जो. लेंडोरा आगी धुमावधी का अपाना अंगी दुर्गंधी तैसा जो जीवितावधी विषादे केला. आणि कल्पंताचिया पारा वेगळेही जो वीरा सूत्रधरी व्यापारा साभिलाषा. अगा जगाही परौती शुचा वाहे पै चित्ती करिता विषी हाती तृणही न लगे. ऐसा जो लोकातू पापपुंज मूर्तू देखसी तो अव्याहतू तामसू करता. एवं कर्म करता ज्ञान या तीनचे त्रिधा चिन्ह दाविले तुझ सृजन चक्रवर्ती. आता अविद्येची या गावी मोहाची वाढूनी मे मदवी संदेहाची आगवी लेवुनी लेणी आत्मनिश्चयाची बरव जया आरिसा पाहे सावयव तिये बुद्धीची धाव त्रिधा असे. अगा सत्वादी गुणीही काई एक तिही ठाई न किजेची येथ पाही जगामाजी. आगीन वस्ता पोटी कवन काष्ट असे सृष्टी, तैसे ते कैचे दृश्य कोटी त्रिविध जे नोव्हे. म्हणून तीही गुणी बुद्धी केली त्रिगुणी, धृतीसीही वाटणी तैसीची असे. तेची एक वेगळाले यथा चिन्ही अलंकारले, सांगी जैल उपाईले भेदलेपणे. परिबुद्धी धृती येया दोही भागा माझी धनंजया. आधी रूपबुद्धीची या भेदासी करू, तरी उत्तमा मध्यमा निकृष्टा संसारासी गासू भटा. प्राणिया येतिया वाटा तिनी आथी, जे अकरणीय काम्य निषिद्ध ते मार्ग तिन्ही प्रसिद्ध. संसार भय संबंध जीवायया म्हणून अधिकारे मानिले. जे विधीचेनी ओघे आले ते एकची येथ भले. नित्यकर्म तेची आत्मप्राप्ती फळ दिठी सुनी केवळ, की जय जैसे का जळ सेविजे ताहने. मंडळी, पुढील ओव्या आपण पुढच्या भागात पाहू. आजच्या करता एवढंच. पुन्हा भेटू, तोपर्यंत शुभम भवतु. श्रीकृष्णार्पणमस्तु.